प्रत्येक सुगरणींसाठी व गृहिणींसाठी उपयुक्त अशा किचन टिप. टिप नंबर 1, कुकरचा स्फोट टाळण्यासाठी एक गोष्ट म्हणजे कुकरची शिट्टी आणि नोजल याची सफाई योग्य रीतीने रोजच केली पाहिजे. कारण कुकर शिट्टी देण्याचे काम हे नोजल किंवा शिट्टीद्वारेच करते आणि येथे जर खूप घाण साचली असेल तर मात्र आपला कुकरचा स्फोट होण्याचा धोका जास्त असतो. तेव्हा कुकर वापरताना प्रत्येक गृहिणीने ही खबरदारी किंवा काळजी तर नक्कीच घ्या. टिप नंबर 2, घरात लहान मुले असतील तर मॉर्टिन लावू नये. मच्छर व डासांपासून संरक्षणासाठी तुम्ही मच्छरदाणीचा उपयोग करू शकता. प्रत्येक महिलेसाठी खास टिप नंबर 3, लवकरच म्हातारपण येऊ नये यासाठी नियमितपणे सकाळी उपाशीपोटी एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचाभर आवळा पावडर मिक्स करून त्याचे सेवन करावे. यामुळे तुम्ही नेहमीच चिरतरुण दिसता. महिलांसाठी खास टिप नंबर 4, कंबर दुखत असल्यास शेवग्याची साल गरम करून घ्यावी व ही गरम केलेली शेवग्याची साल कमरेवर बांधावी. यामुळे कंबरदुखीपासून आराम मिळतो. तर तुम्हाला पण कंबरदुखीचा त्रास असेल तर ही टीप ट्राय करून बघा. टिप नंबर 5, वजन कमी होत नसल्यास सूर्यनमस्कार घातल्याने एका सेटमध्ये 14 कॅलरीज जाळल्या जातात. यामुळे 12 ते 15 सेट रोज सकाळी करा. यामुळे तुमचे वजन झटपट कमी होईल. अत्यंत महत्त्वाची टिप नंबर 6, बाजारात मिळणारे पॅकेट बंद आलं लसूण पेस्ट किंवा केचप असे पदार्थ वारंवार आपण वापरू नये किंवा मुलांना खायला देऊ नये. घरीच fresh puree paste, tomato ketchup बनवा. हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे. अत्यंत महत्त्वाची टिप नंबर 7, गरम पाण्यामध्ये कपडे धुतल्याने कपडे आखडले जातात. म्हणून कपडे धुतल्यानंतर पुन्हा एका बादलीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हेअर कंडिशनर टाकून कपडे 10 ते 15 मिनिटे भिजत घालावे. यामुळे कपडे पुन्हा सरळ होतात. टिप नंबर 7, हिवाळ्यात हरभऱ्याची भाजी खूप मिळते, म्हणून भाजी वर्षभर साठवण्यासाठी भाजी आणल्यावर स्वच्छ निवडून घ्यावी आणि उन्हामध्ये वाळवून घ्यावी. तसेच नंतर डब्यामध्ये स्टोअर करून ठेवावी. म्हणजे जेव्हाही आपल्याला आवड आल्यावर किंवा जेव्हा आपल्याला खावीशी वाटेल त्यावेळेस आपण हरभऱ्याची मस्तपैकी गरगट्टा किंवा मोकळी किंवा सुकी भाजी बनवू शकतो.
टीप नंबर 8, गॅस सिलेंडरजवळ देवघर ठेवू नये, नाहीतर गॅस चालू असतो आणि आपण देवाजवळ दिवा लावतो. अशा वेळेस गॅस आगीच्या संपर्कात येतो आणि ते धोकादायक असते. म्हणून देवघर सिलेंडरजवळ ठेवणे आपल्या किचनमध्ये किंवा घरामध्ये टाळावे. टीप नंबर 9, लहान मुलांसाठी डाळ खिचडी बनवताना त्यात वरून पालक टाकावा व वरून मस्त असं तूप घालावं. यामुळे खिचडी छान पौष्टिक असे होते. टीप नंबर 10, धिरडी बनवताना धिरड्याचे पीठ छान पातळ भिजवावे. यामुळे धिरडी छान जाळीदार कुरकुरीत अशी होतात. टीप नंबर 12, डाळ मेथ्याची धिरडी खूप पौष्टिक असतात. लहान मुले व बाळंतिणींना मधल्या वेळेचे खाणे म्हणून करायला झटपट व पचण्यास देखील हलके असतात. तर अतिशय उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक व शेअर नक्की करा. टीप नंबर 12, मटारच्या भाजीसाठी मटार हिरवेगार दिसण्यासाठी भाजी बनवण्याआधी पाण्यात थोडीशी साखर टाकून त्या पाण्यात मटार 5 मिनिटे उकळून घ्या आणि त्यानंतर भाजी बनवा. यामुळे भाजीमध्ये मटारचा रंग छान हिरवागार दिसतो. प्रत्येक गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर 13, फ्रीजमध्ये जास्त दिवस तुपासाठी साय साठवून ठेवू नये, नाहीतर त्याला कडूपणा येतो आणि वास देखील येतो. आपले हजारो रुपये वाचवण्यासाठी खास टीप नंबर 14, सतत फ्रीजची जागा बदलू नये किंवा फ्रीज उचल ठेव करू नये. यामुळे फ्रीज लवकर खराब होऊ शकतो. अत्यंत महत्त्वाची व खास टीप नंबर 15, केस गळणे कमी करण्यासाठी सीताफळ हे खूप फायदेशीर आहे. सीताफळाचे फळ नियमितपणे हिवाळ्यामध्ये सेवन केल्याने केसांची चांगली वाढ होण्यास मदत होते व केस गळतीसुद्धा यामुळे थांबते. टीप नंबर 16, रात्री झोपण्यापूर्वी बदामाच्या तेलाचे 2 ते 3 थेंब घेऊन चेहऱ्याला मसाज करावे आणि नंतर झोपावे. हे तुमच्या चेहऱ्यावर रात्रभर फेस मास्क सारखे काम करते. यामुळे तुमची त्वचा टाईट होते व त्वचेतील ब्लड सर्क्युलेशनसुद्धा चांगले होते. टीप नंबर 17, मोहरीच्या तेलात तुरटी मिसळून केसांना लावल्याने केस मजबूत, लांब आणि दाट होतात. तसेच त्वचेवर लावल्यानेही त्वचेचे इन्फेक्शन टाळता येते. टीप नंबर 18, काजू, बदाम, वेलची याची पावडर करून ठेवावी. शेवयाची खीर बनवताना तुम्ही त्यामध्ये ती वापरू शकता. खीर यामुळे घट्टसर होते आणि चवीला पण छान टेस्टी अशी लागते.
टीप नंबर 19, अननसाचा रस पिल्याने आपले हृदय आणि मेंदू निरोगी राहतो. तर निरोगी शरीर राहण्यासाठी प्रत्येकाने ही टीप फॉलो करा. टीप नंबर 20, हिरवी मिरची जास्त प्रमाणात वापरणारे लोक कॅन्सरसारख्या मोठ्या आजारापासून सुरक्षित राहतात. टीप नंबर 21, किडनी स्टोन झाला असेल तर जुना गूळ आणि हळद ताकात मिसळून पिल्याने स्टोन पूर्णपणे नष्ट होतो. टीप नंबर 22, चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा करण्यासाठी आपल्या आहारामध्ये हिरवी मिरची व पिवळी शिमला मिरची खाणे खूपच फायदेशीर आहे. टीप नंबर 23, फ्रीजमध्ये भांडे किंवा पदार्थ ठेवताना ते फ्रीजच्या कडांना चिटकून ठेवू नये. सर्व बाजूने हवा खेळती राहील असे पाहावे. टीप नंबर 24, खिचडी बनवताना मसाल्यामध्ये म्हणजेच तेलामध्ये डाळ व तांदूळ परतून मग पाणी त्यामध्ये घालावे. असं केल्याने खिचडीला छान चव येते. यामुळे आपली खिचडी खूप छान लवकर शिजते. टीप नंबर 25, गाजराचा हलवा बनवताना त्यामध्ये थोडीशी दुधावरची मलई त्यामध्ये टाकावी. यामुळे गाजराच्या हलव्याची चव अधिक वाढते. अतिशय खास टीप नंबर 26, कोरा चहा करताना त्यात तुळस, गवती चहा, लिंबाचे पान आणि थोडंसं आलं ठेचून घातल्यास चहा खूप छान व चविष्ट असा होतो. टीप नंबर 26, कच्ची केळी दीर्घकाळापर्यंत टिकविण्यासाठी थंड पाण्यामध्ये बुडवून ठेवावी. 8 ते 10 दिवस केळी टवटवीत राहतात. फक्त 2 दिवसातून पाणी बदलावं लागेल. टीप नंबर 28, थंडीमध्ये केसामध्ये जास्त कोंडा होतो, त्यामुळे थोडेसे दही आणि लिंबाचा रस एकत्रित करून केसांना लावा. यामुळे केसातील कोंडा दूर होतो. टीप नंबर 29, स्वयंपाक झाला की लगेच शेगडी व ओटा साफ करून घ्यावा. जर तुम्ही थोड्या वेळाने साफ करायला गेला तर शेगडीवरती पडलेले डाग कडक होतील व यामुळे आपल्याला ओटा साफ करायला जास्त वेळ लागतो. आपले लाखो रुपये वाचवण्यासाठी व व्यसन ज्यांना आहे ते सोडवण्यासाठी खास टीप नंबर 30, तंबाखू खाण्याचे व्यसन असेल तर तुम्हाला तंबाखू सोडायची असेल तर त्यासाठी तंबाखू सोडण्यासाठी दृढ इच्छाशक्तीची गरज असते.
तेव्हा तंबाखू खाण्याची इच्छा होईल तेव्हा थोडीशी बडीशोप व हरभऱ्याच्या डाळी एवढा दालचिनीचा तुकडा तोंडामध्ये चघळावा. असे 8 ते 10 दिवस सतत केल्याने तंबाखू खाण्याची सवय घालवण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करून बघा. यामुळे आपले हजारो किंवा लाखो रुपये वाचणार आहेत, कारण आपण सर्वजण तंबाखू खाण्याचे दुष्परिणामही जाणतच आहोत. यामुळे कॅन्सरसारखे भयंकर आजार देखील होत आहेत. तर तंबाखू सोडवण्यासाठी तुम्ही ही अतिशय उपयुक्त व महत्त्वाची टीप नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत नक्कीच शेअर करा. टीप नंबर 31, पोटाची चरबी कमी करायची असेल तर भाकरीसोबत कांदा खावा व लिंबू मिसळून पाणी प्यावं. जेवण दिवसातून दोनदाच करावे आणि रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाणी प्यावे किंवा तुम्ही कोमट दूध देखील पिऊ शकता. यामुळे लवकरच तुमच्या पोटाची चरबी कमी होण्यास मदत होईल. तर ज्यांना पण पोटाचा घेर किंवा चरबी कमी करायची आहे त्यांनी ही टीप ट्राय करून बघा. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.